नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, या मराठा आरक्षण आंदोलनाच्या निमित्ताने मी जितके व्हिडिओ बनवले, आणि आज नाही, जरांगे पाटील हा विषय सुरू झाल्यापासून कमीत कमी चाळीस व्हिडिओ तरी पन्नास व्हिडिओ तरी मी बनवले असेल. आणि मी पहिल्या दिवसापासून पहिल्या दिवसापासून जरांगे पाटील यांचं आंदोलन मराठ्यांचं नुकसान करणार हे सातत्याने सांगत आलेलो आहे, सातत्याने सांगत आलो. आणि मी त्याची तुलना सतत मुंबईमधल्या गिरणी संपाबरोबर केले, जो जवळजवळ चाळीस बेचाळीस वर्ष जुना विषय आहे. अर्थात आज जे बोलतोय तेच तेव्हा सुद्धा बोलत होतो आणि तेव्हाही मी पत्रकार होतो. माझं बालपण, जन्म हा मुंबईच्या गिरण गावातला आहे. आसपास सगळी गिरणी कामगारांचीच घरं, कुटुंब, वस्ती होती, माणसं होती. तीन तीन पिढ्या आमच्या लालबागच्या चाळीमध्ये तीन तीन पिढ्या गिरणीमध्ये राबलेली माणसं, त्यांची तिसरी पिढी दत्ता सामंतांच्या गिरणी संपामध्ये कशी बर्बाद झाली हे डोळ्याने बघत होतो. आणि त्यांना माझ्या परीने जेवढं समजावता येईल तेवढं समजावत होतो. आणि फक्त मी एकटा समजावत नव्हतो. मला आठवतं की गिरणी मालक हे गिरण्यांची जमीन गिरण्या बंद करून डेव्हलपरना विकायच्या तयारीत आहेत, त्यामुळे त्यांना गिरण्या बंद करण्याचं निमित्त देऊ नका अशी अक्षरशः गयावया केल्यासारखं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तेव्हा बोलत होते ब्याऐंशी त्र्याऐंशी मध्ये. पण गिरणी कामगार ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. दत्ता सामंत यांच्या नेतृत्वाखाली जो बेमुदत संप झाला त्यानंतर परत गिरण्या सुरू होऊ शकल्या नाहीत आणि दोन लाख साठ हजार गिरणी कामगार होते, साधारण दोन सव्वा दोन लाख कुटुंब होती. बर्बाद झाली, एक पिढी बर्बाद झाली. मीही माझ्या परीने, मला आठवतं मी तेव्हा मुंबई सकाळ, या आत्ता जे सकाळ सगळे एकच करून टाकले, तेव्हा पुणे सकाळ वेगळा आणि मुंबई सकाळ होता. मी मुंबई सकाळमध्ये तेव्हा नोकरी करत होतो पत्रकार म्हणून, आणि मला शक्य होईल तसं मी लिहिलेलं आहे की बाबा हा संप जग जिंकून देण्याच्या आवेशात केलेला असला तरी पदरात काही पडणार नाही, बर्बादी येईल, हे सत्य आहे. पण बाळासाहेब ठाकरे हा भांडवलदारांचा माणूस आहे, गिरणी मालकांना विकला गेलेला आहे, सरकारला विकला गेलेला आहे, हे आरोप सरसकट आमच्या गिरण गावात होत होते.
आज माझ्यासारखेच त्यावेळचे हे तरुण गिरणी कामगार जे होते ते म्हातारे झालेत, काही जण मरून पण गेले, आमच्या बरोबरीच्या वयाचे, उद्ध्वस्त झाली कुटुंब, एक पिढी बर्बाद झाली त्याच्यामध्ये. हाती काय लागलं सांगा मला. आज त्या गिरण्यांच्या जमिनीवर जे उंच उंच टॉवर उभे राहिलेत त्यापैकी त्या डेव्हलपमेंटमध्ये निदान एक डबल रूमची जागा तरी या गिरणी कामगारांना मिळावी यासाठी अजूनही गयावया चालू आहेत, हाती काही लागलेली नाही. हे मी एवढ्यासाठी सांगतो आज परत एकदा की त्यावेळेला माझ्या बरोबर अगदी लहानपणी विटी दांडू गोट्या खेळलेली पोरं होती, पतंग पकडायला आम्ही बरोबर धावलेलो होतो, अशी पोरं त्या गिरणी संपाच्या वेळेला आम्ही मोठे झालेलो होतो, मी पत्रकार झालो, ते गिरणी कामगार झालेले होते त्यातले, त्यांनी मला शिव्या घातल्यात, अनेकांनी बोलणं बंद केलं होतं माझ्याशी की हा घातपाती आहे, आपल्या संपाचा विरोधक आहे, गिरणी कामगारांच्या न्याय्य हक्काचा शत्रू आहे. आणि हे फक्त माझ्या वाट्याला नाही, शिवसेनेच्या वाट्याला आलो. ज्या गिरण्या गिरण गावामध्ये शिवसेना पाय रोवून राजकारणात आणि सार्वजनिक जीवनामध्ये उभी राहिली, तिथे त्या चार पाच वर्षामध्ये शिवसेना भुई सपाट होऊन गेली. अचानक आलेलं दत्ता सामंत नावाचं वादळ इतकं घोंगावत होतं की शिवसेना त्या सगळ्या गिरणगाव पट्ट्यामध्ये मध्य मुंबईमध्ये संपून गेली. शिवसेना संपली असं म्हटलं जात होतं. आज त्यातले जे दोन चार मित्र शिल्लक राहिलेत ना, त्या आठवणी निघाल्या काय सांगतात भाऊ बरोबर होत असतो. मी त्यांना सांगतो रे बरोबर काय, मला तुम्ही शिव्या घातल्यात तर मी चुकूचा ठरलो तर बरं झालं असतं, कारण अडीच लाख गिरणी कामगार कुटुंब उद्ध्वस्त झाली. मी ते होण्यापासून रोखावं असं मी म्हणत होतो, बाळासाहेब ठाकरे म्हणत होते, अनेक लोक म्हणत होते, पण ऐकायला कोण तयार होतं. जेव्हा अंगात आवेश संचारलेला असतो त्यावेळेला असं कोण चांगले शब्द सांगतोय, भलं बुरं सांगतोय, ऐकून घ्यायची मनस्थिती नसते. आपण आता जिंकलो ही जी भावना असते त्यासमोर सगळं जग शत्रू वाटायला लागतं. जो जो तुम्हाला आवरायचा प्रयत्न करतो, शुद्धीत आणायचा प्रयत्न करतो, आवेश ही एक प्रकारची नशा असते. आणि म्हणून जरांगे पाटलांनी सांगायचं की चला आता आरक्षण घेऊनच परत येणार, गुलाल उधळूनच परत येणार, की जो आवेश अंगात संचारतो त्यामध्ये वास्तवाचं भान सुटतं. जे त्यावेळेला चार पाच दशकापूर्वी गिरणी कामगारांचं संपलं होतं. कारण अशक्य कोटीतल्या गोष्टी जेव्हा तुम्ही मागता, त्या देणाऱ्याला ज्याच्याकडे मागता त्याच्याकडे देण्याचा अधिकार नसेल आणि त्या गोष्टी त्याच्याकडे नसतील तर तो देणार कुठून?
तो तुम्हाला खेळवू शकतो, भ्रमित करू शकतो, पण देऊ शकत नाही. आरक्षण हा विषय हरियाणामध्ये जाट, राजस्थानमध्ये गुज्जर आणि गुजरातमध्ये पटेल या तीन आरक्षणाच्या भीषण आंदोलनानंतर सुद्धा सुटलेला नाही. याचं कारण तिथल्या राज्य सरकारांनी ते मान्य केलं, पण सुप्रीम कोर्टामध्ये जी एक मर्यादा लक्ष्मण रेषा आखून दिलेली आहे की पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण जाता कामा नये, ते जोपर्यंत त्यावर तोडगा निघत नाही तोपर्यंत राज्य सरकार तीन तीनदा सर्व पक्षांना मदतीला घेऊन आरक्षणाचे ठराव पास करील, कायदा करील, जी आर काढील, पण प्रत्यक्ष आरक्षण तुमच्या हाती लागणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि ती जर मी सांगत असेल त्यामुळे राग येईल अनेकांना, कारण अशा लोकांना कल्पने कल्पनेमध्ये रममाण होणं आवडतं. ते कुठल्या तरी देवानंदच्या सिनेमातलं गाणं आहे ना, पल भर के लिए कोई हमें प्यार कर ले झूठा ही सही, म्हणजे खोटं खोटं का असेना, आम्हाला जो आनंद झालाय त्यासाठी आमची पाठ थोपटा, खोटं असलं तरी उद्या नुकसान चालेल, उद्या बर्बाद झालो चालेल, पण आज आम्ही बरोबर आहोत तेवढं कबूल करा, ही ज्यांची अपेक्षा असते ते मला शिव्या घालणार याविषयी माझ्या मनात काडी मात्र शंका नाही. ते मला अपरिचित आहेत. अनेक ठिकाणी मी बघतो कॉमेंट, माझ्याकडे कॉमेंट बंद आहेत, पण मी जिथे जिथे इतर कुठच्या युट्यूबवर असतो तिथे खाली मला शिव्या घालणारे आहेत. हा फडणवीसचा चमचा आहे, हा त्याचा आहे, हा संघाचा आहे, हा ब्राह्मणांचा चाटुकार आहे, हे सगळं बोला, पोटभर शिव्या घाला भाऊ तोरसेकरला, त्यातून तुमचं कल्याण होणार असेल तर अजून रोजच्या रोज शिव्या घाला, माझी काहीही हरकत नाही, पण कमीत कमी तुमचा फायदा होईल, तुमचा लाभ होणार असेल तर जरूर शिव्या घाला, कारण तुम्ही शिव्या घातल्याने माझं कुठलंही नुकसान नाही, माझ्या अंगाला भोकं पडणार नाही. पण जर तुमचा फायदा होणार नसेल आणि खात्रीपूर्वक नुकसान होणार असेल तर मग विचार करा, एवढाच आग्रह आहे. काल परवा माझं त्या जयपूर डायलॉग या याच्यामध्ये युट्यूबवर ओमकार चौधरी आणि संजय दीक्षित बरोबर एका विषयावर आमची चर्चा होती, त्याच्यात हा मराठा आरक्षणाचा विषय निघाला होता. त्यामध्ये मी परत जरांगे पाटील आरक्षण यातून काहीही साध्य होणार नाही, फक्त येऊन तिथे मुंबईत धुमाकूळ घातलेल्या त्या पोरांच्या आयुष्यामध्ये फक्त भ्रमनिरास येणार. ते आंदोलक नव्हते, ते आंदोलनात नव्हते, ते आंदोलनच नव्हतं, ही माझी भूमिका मी मांडली आणि मला गंमत वाटली. तिथे सुद्धा काही जणांनी येऊन मला शिव्या घातल्या.
हरकत नाही, पण तिथे शिव्या घालायच्या संधी त्यांनी शोधली. मला वाटतं एवढे प्रयास, bhau torsekar कुठे बोलतो तिथे जाऊन त्याला शिव्या घालायच्या, एवढे प्रयास मराठा आरक्षणाविषयी जी कायदेशीर वैधानिक परिस्थिती आहे तिकडे लक्ष दिलं तर मला वाटतं अधिक लाभदायक ठरेल. मला शिव्या घालून तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, कोर्ट देणार नाही किंवा विधानसभा आणि कायद्यातून मिळणार नाही. ठीक आहे, मराठ्याचा अभिमान म्हणून भाऊला शिव्या घातल्या, त्याच्यावर लेबलं लावली, आर एस एस आहे, देवेंद्रचा चमचा आहे, ब्राह्मण आहे, जे काही असेल ते करा, पण तुमचा लाभ आहे का याचा विचार करा. थांबलात, सावध झालात आणि वेळीच आंदोलनाची दिशा आणि भूमिका बदलली तर कदाचित विधायक मार्गाकडे जाऊन कुठचा तरी काहीतरी फायदा पोहोचेल, जे आधीपासून तुम्हाला चढवत होते. मीडियामध्ये तर काय आरत्या ओवाळल्या जात होत्या, पण तेव्हाही मी ठाम होतो. मी माझ्या धक्के बुक्के हा जुना वेगळा चॅनेल आहे, त्याच्यामध्ये जुने व्हिडिओ मुद्दाम टाकलेले आहेत. मी आज नाही बोलत आहे, दीड वर्षापूर्वीचे जरांगे आणि मराठी मराठा आरक्षण आंदोलनाविषयीचे माझे विषय आहेत ते परत एकदा धक्के बुक्केवर टाकले, ते बघा. दीड वर्षापासून मी त्याच एका भूमिकेत आहे. मी मराठा आरक्षणाचा विरोधक नाही, मी समर्थक आहे. याचं कारण मी खेड्यापाड्यात फिरताना दलित आणि गरीब अवस्थेतल्या पिछड्या समाजापेक्षाही वाईट अवस्थेतले मराठे बघितलेले. मराठ्यांची दुर्दशा कुठे आहे याच्यावर चर्चा होत नाही, आरक्षणावर डंका पिटला जातो. दोन एकर, पाच एकर, सात एकर कोरडवाहू बिनबागायती अशी शेती करणारे हजारो लाखो मराठे आहेत, ज्यांचा पाय त्या जमिनीच्या मालकीमुळे जमिनीत अडकून पडलाय. एक प्रकारे ती जमीन पायात बेडीसारखी अडकलेली आहे आणि ज्यामुळे आपली शेतजमीन सोडून शहरात कुठची तरी नोकरी करायला जाणं त्या मराठ्याला, त्याच्या कुटुंबातल्या पोरांना शक्य होत नाही. आणि त्या शेतून येणारं उत्पन्न आहे ते कुठल्याही नोकरीपेक्षा कमी झालेलं आहे, पण ती जमीन सोडवत नाही. कुठचं तरी जाऊन बिगारी काम शहरात करतात बिचारी पोरं, त्याच्यावर गावचं घर चालतं, त्या शेतीवर घर चालवणं अशक्य झालंय. इतकी दुर्दशा मराठ्यांची आहे.
त्याला आरक्षण का पाहिजे मला माहिती आहे, ती त्याची गरज आहे, ती मागणी चुकीची मानत नाही मी. पण गंमत अशी की ती मागणी कायद्याच्या चौकटीत बसणार नसेल तर लोकांना झुलवून, आंदोलन करून, दगडफेक करून किंवा आणखीन काही करून आंदोलनाचा फायदा मिळणार नसेल आणि आरक्षण मिळणार नसेल तर ती भीषण फसवणूक आहे. कारण लागोपाठच्या आंदोलनातून जे अशा तरुण वर्गामध्ये नैराश्य येतं, हताशपणा येतो, त्यातून त्याची लढण्याची इच्छाशक्ती पण मरून जाते. शालिनीताई पाटील किंवा अण्णा साहेब पाटील यांनी सगळ्यात पहिल्यांदा मागण्या केल्या, ते बिचारे थकून गेले. अण्णासाहेबांनी तो आत्महत्या केली, शालिनीबाईंचं वय झालेलं आहे. पण ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस किंवा कोण बामण मुख्यमंत्री नव्हता आणि चक्क मराठेच मुख्यमंत्री होते आणि सगळे मंत्री होते, मराठ्यांच्याच हातात दीर्घकाळ सत्ता होती, त्यावेळेला अण्णासाहेब पाटील आणि तुमचे शालिनीताई पाटील यांनी आरक्षणाच्या मागण्या केल्या, त्या झिडकारणारे सुद्धा मराठा नेते, मुख्यमंत्री आणि मंत्री होते. आज जरांगे पाटलांचं कौतुक करणाऱ्या किती लोकांना अण्णासाहेब पाटील आठवतात, शालिनीताई पाटील आठवतात. मग जेव्हा त्यांनी शालिनीताई किंवा पाटलांना, अण्णा अण्णासाहेब पाटलांना झिडकारलं होतं तेव्हा तुमचा आवेश कुठे गेला होता? तेव्हा एक मराठा एकच मराठा होता. आज एक मराठा आणि लाख मराठा झाला. हे सत्य जळजळीत आहे, हे सत्य कटू आहे, ते ऐकायला आवडणार नाही, पण ते सत्य आहे आणि ते स्वीकारलं नाही तर भ्रम आणि अर्धसत्य याच्या बळावर मोठमोठे टॉवर इमले उभे करता येतील, पण ते टिकणारे नसतात. जसे दत्ता सामंतांनी मागण्यांचे मारलेले इमले होते ते गिरणी कामगारांना मिळू शकले नाहीत आणि ते उद्ध्वस्त होऊन गेले. जरांगे पाटील त्याच दिशेने चाललेलं आंदोलन आहे. आवेश, आवेश, आवेश. अण्णा हजारेंबरोबर उपोषणाची स्पर्धा चालली आहे हे मी मान्य करतो. लोक अण्णा हजारेंना विसरून गेले. मी एका व्हिडिओमध्ये पूर्वीच म्हटले की जरांगे पाटील हे महाराष्ट्राला मिळालेले दुसरे अण्णा हजारे आहेत. निष्पन्न काही होत नाही, पण आंदोलनं चालू राहतात, उपोषणं चालू राहतात आणि मग त्यातून एक नैराश्य येतं. अण्णा हजारेंनी आजपर्यंत जे काय केलंय त्याचं फलित काय याचा विचार करा. दत्ता सामंतचा त्याच्यासाठी करा.
किसान आंदोलन दीर्घकाळ झालं, किसान कायदे मागे घेतले गेले, पण आज जेव्हा वेळ आली, अमेरिकेचं दडपण आलं, तेव्हा तोच नरेंद्र मोदी शेतकऱ्यांच्या हिताला धक्का लागू देणार नाही म्हणून ठाम उभा राहिला, अमेरिकेचा रोष पत्करला. तेव्हा तेच किसान नेते जे मोदीला उठता बसता शिव्या घालत होते ते मोदींच्या आरत्या ओवाळायला उभे राहिले. पण जर ते कायदे तेव्हा सं पाळले गेले असते, अंमलात आणले गेले असते, तर आज अमेरिका तुम्हाला दादागिरी सुद्धा करू शकली नसती. पण गंमत अशी असते की तुम्हाला भ्रमित करणारे आवडतात, गोड गोड बोलून तुम्हाला लुटणारे आवडतात, कारण तो आत्ता मला खुश करणारी भाषा बोलतो. अख्ख्या मीडियाने तुम्हाला कौतुक म्हणून अंगावर घेतलं, कौतुक केलं. निष्पन्न काय झालं? निष्पन्न काय झालं? एवढं आंदोलन खेड्या पाड्यातून पोरं आली, रस्त्यावर राहिली, फुटपाथवर आंघोळ केली, मिळेल ती चटणी भाकर खाल्ली. आउटकम काय? खुश असाल त्या राहा खुश. भ्रमात जो खुश राहू इच्छितो त्याला मी जागा करू शकत नाही, पण जो भ्रमात आहे मला दिसतोय त्याला जागा करणं हे माझं कर्तव्य मी मानतो, म्हणून मी व्हिडिओ करतो आणि करत राहणार. तुम्हाला आवडण्यासाठी व्हिडिओ करणार नाही. तुम्हाला तुमच्या कुंभकर्णी झोपेतून गदगदा हलवून जागा करणं हेच मी कर्तव्य मानलेलं आहे. ते तुम्हाला आवडो न आवडो, आमची झोपमोड केली म्हणून शिव्या घाला घाला, नो प्रॉब्लेम. पन्नास वर्षाची पंचावन्न वर्षाची पत्रकारिता करताना सतत भ्रमा भ्रमामध्ये जगणाऱ्यांना जाग करणं हे मी कर्तव्य मानलेलं आहे. आणि मला कळतंय आज की मराठा आंदोलन, ते आंदोलक प्रामाणिक असतील, त्यांच्या भावना प्रामाणिक असतील, त्यांनी केलेली मागणी देखील योग्य असेल, पण ती पूर्ण होणार नसेल तर त्यासाठी आपली सगळी शक्ती झोकून देणं, त्या सदिच्छा सगळ्या त्या होम हवनात टाकल्यासारख्या त्या आंदोलनात टाकणं म्हणजे पुढच्या संघर्ष आणि आंदोलनामधली सगळी शक्ती नासाडी करण्यासारखी आहे. जुगारामध्ये असले नसलेले पैसे लावून टाकले आणि दिवाळखोर झाल्यानंतर दोन वेळचे घास कसे खाणार ही अवस्था येते. तशी या आंदोलनाची अवस्था होऊ नये हे मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, आज सांगतो असं नाहीये. त्यामुळे मला शिव्या घातल्यास हरकत नाही. तेव्हा शशिकांत शिंदे तुमच्यासाठी आले होते, राजेश टोपे होते, ती सगळी मंडळी आत्ता कुठे आहेत? दीड वर्षापूर्वी होती ती.
सुखवस्तू मराठे हे आपल्यातला हिस्सा जर विस्थापित मराठ्यांना द्यायला तयार नसतील तर ओबीसीकडून ती अपेक्षा आपण कशी करणार आहात याचं उत्तर शोधा. महाराष्ट्रामध्ये जितक्या खाजगी शिक्षण संस्था आणि शिक्षण सम्राट तयार झालेत त्यामध्ये साठ सत्तर टक्के मराठेच आहेत, सुखवस्तू आहेत, प्रस्थापित आहेत. त्यांच्या शिक्षण संस्थांमध्ये त्यांनी निर्माण केलेल्या ज्या साखर कारखाने वगैरे काय त्यात किती आरक्षण दिले, का नाही दिले? संस्था मराठ्यांची, चालवणारे मराठे, ते द्यायला तयार आहेत का बघा. नसेल तर आज हे घेतो ते घेतो, देणारा कोणच नसेल तर घ्यायला आला तर देणार कुठून आणि कोण? तेव्हा मला शिव्या घातल्या कुठे कुठे जाऊन, माझ्याकडे कॉमेंट बंद आहे, तो शोधून शोधून इकडे आहे तिकडे आहे, भाऊ आहे तिकडे, त्या खाली अजून शिव्या घाला. मी मराठ्यांचा विरोधक नाहीये. अगदी दलित पॅन्थरच्या चळवळीत काम केलेला कार्यकर्ता आहे. नामदेव ढसाळ राजा ढाले यांचा मित्र होतो. जवी पवार आणि नामदेवच्या पुस्तकात पण माझे उल्लेख सापडतील. मुद्दा न्यायाच्या लढाईचा आहे. न्यायाच्या लढाईचा आभास आणि भ्रम तयार करणं ही अनुयायांची, पाठीराख्यांची, समर्थकांची शुद्ध फसवणूक असते. आणि जर हे आंदोलन मीडियामधून गाजलं म्हणून आंदोलन वाटत असेल तर ते आंदोलन नाहीये, त्यातून निष्पन्न काही होणार नाही. हे सत्य, ढळढळीत सत्य सांगणं हे माझं कर्तव्य होतं आणि मी ते सांगितलेलं आहे, सांगत राहीन, सांगत राहीन. कारण मी अन्यायाचा विरोधक आहे, काल्पनिक न्यायाचा समर्थक अजिबात नाहीये. कल्पना विश्वातल्या विजयाचा मी समर्थक नाहीये, मी वास्तवातल्या विजयाचा आणि वास्तविक न्यायाचा समर्थक आहे, पाठीराखा आहे. तेव्हा ज्यांना भ्रमात राहायचंय त्यांनी खुशात मला शिव्या घालाव्यात, शिव्या शाप द्यावेत, जितक्या देता येतील तितक्या द्याव्यात, फक्त आपला लाभ आहे की नाही एवढं बघा, एवढीच विनंती आहे. कारण आजची नाही, या सगळ्या भ्रमामध्ये जितकी वर्ष जातात त्यातून पुढली होतकरू पिढी बर्बाद होण्याचा धोका असतो, निराश होण्याचा धोका असतो. आणि एकदा निराशाग्रस्त झालेला समाज असतो त्याला परत आंदोलनामध्ये चळवळीत आणणं हे भयंकर अवघड काम होऊन बसतं.
पुढच्या पिढीत जे नेतृत्व उभं राहील त्यांना सुद्धा आंदोलन उभं करणं अशक्य कोटीतली गोष्ट होऊन जाते. तेव्हा शिव्या घाला, मला काही बिघडत नाही, कारण मी जे मला सत्य वाटलेलं आहे आणि दिसलेलं आहे किंवा जे माझा अनुभव सांगतो त्यानुसार सुप्तावस्थेत गेलेल्या आणि जोशामध्ये होश विसरलेल्या मराठ्यांना जागवणं हे माझं कर्तव्य आहे. आणि मी परत एकदा सांगतो, जरांगे पाटील यांच्यासारखं उथळ नेतृत्व या आंदोलनाला कुठल्याही वाटेवर यशाकडे घेऊन जाऊ शकत नाही. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.